आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की या शिमला मिरचीच्या प्लॉटवरती व्हायरस आला होता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर उराडे, BERRYSUN AGRO SCIENCE. आज मी उसवडगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे सुनील भाऊ बिडगर यांच्या शिमला मिरचीच्या प्लॉटवरती उभा आहे. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
सुनील पुंडलिक बिडगर, उसवाड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर काय पीक आहे आपलं?
शिमला मिरची.
तर आपल्याला शिमला मिरची प्लॉटवरती काय समस्या येत होती?
मला समस्या व्हायरसची समस्या येत होती.
तर किती टक्के व्हायरस आला होता आपल्या प्लॉटवरती?
तीस चाळीस टक्के व्हायरस आला होता.
तर त्यासाठी तुम्ही काय वापरलं?
त्यासाठी आम्ही व्ही सी हंड्रेड, त्याच्यात इमिडा फिप्रोनिल आणि ॲसिटामाप्राईड घेतलं.
तर व्ही सी हंड्रेडचं तुम्ही एका लिटरला काय प्रमाण घेतलं होतं?
एका लिटरला ते पाच ग्रॅम घेतलं होतं.
आणि एक किलोसाठी ते दोनशे लिटरसाठी किती घेतलं?
दोनशे किलो करता एक किलो घेतलं होतं.
दोनशे लिटरसाठी एक किलो घेतलं ना?
हम्म.
शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की या प्लॉटवरती तीन स्प्रे झालेले व्ही सी हंड्रेडचे. व्ही सी हंड्रेड हे वापरायचं कसं? एका लिटरसाठी पाच ग्रॅम, त्यासोबत वा पांढरी माशी, मावा, तुडतुडे असेल तर आसिटामा प्राईड एक ग्राम प्रति लिटर आणि ब्लॅक थ्रिप्स आणि येलो थ्रिप्स असेल तर अर्धा ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपण स्प्रे करायचा आहे. तर तुम्ही व्ही सी हंड्रेडबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता मग?
इतर शेतकऱ्याला सांगू शकतो बा का चांगले रिझल्ट आहे. मिरची, टमाटर या पिकांवर चांगले रिझल्ट आहे, कारले बी.
तर तुम्ही मार्केटमधून पहिले औषध आणले होते, तुम्हाला त्याचे काय रिझल्ट वाटले दुसऱ्या औषधाचे?
हा, भर भर भरपूर औषध आणले होते, पण काय रिझल्ट नाही, पैसे गेले खूप, रिझल्ट पण नाही मिळाला. पण व्ही सी हंड्रेडचा रिझल्ट चांगला भेटला बा.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता मग व्ही सी हंड्रेडबद्दल?
इतर शेतकऱ्याला सांगू शकतो बा, मिरची पिकाला, टमाट्याला चांगले रिझल्ट भेटू शकतात, त्याच्यामुळे तुम्ही वापरा बा ते.
चालेल.
धन्यवाद.